संघर्ष फास्ट न्यूज सदैव आपल्या सेवे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अक्षपार्य वक्तव्य करून महाराष्ट्रासह हो। जगभरातील शिवप्रेमींच्या भावना दुखावून सामाजिक वातावरण बिघडवणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर व स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांची कपटाने हत्या करणारा औरंगजेब क्रूर नव्हता म्हणणाऱ्या अबू आझमी यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज शिवतीर्थ पंचायत समिती जवळ सर्व शिवप्रेमी व शिवप्रेमी संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला यावेळी अनेकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या संघर्ष फास्ट न्यूज अंकुश भोळी शहापूर छत्रपती संभाजी महाराज

पात्रांचा निषेध करण्यापेक्षा डायरेक्टरचा निषेध केला पाहिजे <laughs> सगळी पात्र आहेत त्यांचा निषेध करण्यापेक्षा महाराजांची माफी मागण्याची वेळा झालेली आहे जांचा निशेद करने सगळे महापुरुषांचे पुतळे आज रडत आहेत ते जर स्वर्गस्थ असतील तर तिथे त्यांचा आत्मा हळहळतो या मातीसाठी या भूमीसाठी या समाजासाठी आम्ही छक मारली आणि हे मोठेपण सिद्ध केले की रोज आम्ही शिवाय खातो ही जर महापुरुषांची अवस्था असेल तर आपण त्यांचे वारस म्हणून घ्यायला लायक ना एक नाही एकच व्यवस्था एकच समाज एक का बोलतो एकाच पक्षाची माणसं का बोलताना दिसतात आणि ते बोलल्यानंतर त्यांचा सन्मान केला जातो राहुल सोलापूरकर बोलला आणि त्याला पुणे महापालिकेचं संस्कृती विभागाचं नेतृत्व दिलं गेलं बोलणाऱ्याला बक्षीस मिळते असं हे सरकार आहे आणि त्या सरकारचे तुम्ही आणि आम्ही परोक्ष अप्रोक्ष आपण त्यांना मदत करतो आपल्याला निषेध करायचा अधिकार का बोलले जात आहे एकदा बोललो का एकदा चुकून बोलला एखादा दररोज रोज रोज रोज, रोज, रोज नवीन नवीन माणूस बोलतो आणि ती सगळी माणसं व्यवस्थेमध्ये सरकारमध्ये दिल्ली पासून ते सुधांशु सुधांशु पासून इथंपर्यंत कोश्यारी पर्यंत आता आता हे गाव घालित ही सगळी माणसं तुमच्या श्रद्धास्थानावर घाव घालतात आणि ती सगळी एकाच विचाराची आहेत किंबहुना एकाच पक्षाची आहेत आणि आपण सगळे त्या पक्षाला परोक्ष अप्रोक्ष मदत करतो सरकारला आपण भक्कम करतो एकीकडे आणि दुसरीकडे आपण निषेध करतो आपला निषेध दांभिक आहे नंबर एक आपल्यातले अनेक दिग्गज ज्या सरकार पक्षामध्ये आहेत राजकीय पक्षामध्ये आहेत ते आपल्यात येत नाही निषेध करून चार दोन माणसे येऊन नाही समाजामधला हा जो वर्ग आहे ना ज्याला आपण नेतृत्व देतो आमदारांनी पण याला बोललं पाहिजे खासदारांनी बोललं पाहिजे मंत्र्यांनी बोललं पाहिजे आणि ही सगळी माणसांनी मग आपण मात्र दिली पाहिजेत न बोलता त्यांना आपल्या श्रद्धास्थानाशी देणं घेणं नाही तर आपल्याला पण त्यांच्याशी काय देणं घेणं राजकीय पक्षाचे पदाधिकारी कधी आंदोलनात आलेत का आपल्या मग त्या आरक्षणाचं आंदोलन असो कोणी बोलण्याचं आंदोलन असो कुठलं बलात्काराचं आंदोलन असो आमच्या महिलेची मानहानी झालेली असो राजकीय पक्षाच्या पद्धती काही येतात मग ते कसले हे हे असे अशा पद्धतीने आपली मानसिकता बदलायला लागेल आणि तेव्हा तुमची भीती वाटेल नुसता निषेध करून नुसता गोळा करून आपल्यापेक्षा पोलीस जास्त <laughs> बरं त्याला माहिती काहीच होणार नाही तरी पण येतात मुद्दाम येतात का माहिती का ही दहशत निर्माण झाली पाहिजे तुम्ही सरकारच्या विरोधात बोलला नाही पाहिजे तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोललं नाही पाहिजे तुम्ही यांचा निषेध करू नका अशा पद्धतीच्या संतती ह्या असला हरामखोर औलादी रोज जन्माला आल्या पाहिजेत आणि तुम्हाला का बदलाव करायचं एक संस्कृती मेली ना तर तुमच्यातली लढाव प्रवृत्ती जन्माचे मरून जाईल आणि आगामी काळामध्ये लढवय संपले तर त्यांना जे अभिप्रेत आहेत ते घडेल आंदोलन होणार नाहीत तुम्ही बोलायचं नाही तुमच्यावर एक प्रकारचं एकच धर्म एकच तुमचे श्रद्धास्थान राहिलं पाहिजे आणि त्यांच्या हुकुमशाहीला तुम्ही बळ दिलं पाहिजे आज आवाज संपवायचा आहे तुमचा आणि मनुस्मृती नावाचा नवीन पायंडा इथे येतोय तिथे तुमच्या बहुजनांची दैवत मग तुमची तुकाराम असते तुमचा सावित्रीबाई असेल तुम्हाला सगळ्यांना नपुसका करण्याची वृत्ती आहे हे तुम्ही त्यातल्या डलवड छत्रपतीलाच का बोललं जाते आजही महाराष्ट्र बंड करू शकेल अशी दिल्लीला भीती वाटते आजी महाराज की महाराष्ट्राची एक भूमी अशी आहे का संतांची परंपरा आणि सुरांची परंपरा या भूमीला आहे आणि याच भूमीची दिल्लीश्वराला भीती आहे म्हणून महाराष्ट्रातल्या श्रद्धास्थानावर वारंवार हल्ले केले जात आहेत तुमच्यामध्ये तुमचा आदर्श काय छत्रपती आहेत मग तुमचे आदर्श संपून टाकायचे एक दिवस आपल्याला वाटायला वाटायला लागतंय तुम्हाला सांगतो खोटं दहा वेळा आपल्या कानावर आले ना तर आपल्याला खोटं सुद्धा खरं वाटायला लागतंय ला, आणि म्हणून त्या पद्धतीने तुमचा मेंदू खराब करायला घेतलाय तुम्हाला खोट तुमच्यावर सतत आणि बघा ना रोज बोललं जाते एखाद्याच्या त्या कोश्यारीच्या नांग्या ठेतल्या असत्या त्याच्यानंतर जे कोणी बोलले त्याला जर शिक्षा झाली असते तर का बोलले नसते अरे महाराजांचा पुतळा पडला महाराज अस्वस्थ महाराजांचा पुतळा पडला काय झालं का काही होत नाही मग कशासाठी तो आपटे सुद्धा तोच हे व्यवस्था आणि आपण या सगळ्यामध्ये किती निषेध करून नुसतं आमचं तुम्ही बोलल्यात साहेब आपण निषेधच करून झालो आणि तुम्ही मी आणि किंवा आपली ठराविक माणसं ही सगळीच महाराष्ट्रामधली अशीच झालेली आहेत ठराविक लोक निषेध करतायत आणि उरलेली लोक सत्तेचा मलिदा आहेत सेम सेम म्हणून आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आमची पोरं आहेत तर त्या दिवशी त्या बाईक रॅली काढतायत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतात आता तो पिक्चर काढला संभाजी महाराजांचा आम्ही काय घेतलं कसल्यासाठी लढले महाराज आणि आम्ही काय घेतलं अख्खा पिक्चर बघला पिक्चर निर्मात्याला कोट्याधीश केला बंड करण्याची वृत्ती आम्ही घेतली का महाराजांच्या पासून जीव बलिदान करण्याची वृत्ती घेतली का लढा वृत्ती घेतली का आम्ही मग आम्ही काय मनोरंजन बघतो फक्त महाराज हे मनोरंजनाचं साधन होणार असेल तर आम्हाला समाजाला आमची विचार करण्याची प्रवृत्ती बदलायला लागेल महाराज हे लढण्याचं साधन आहे महाराज ही लढण्यासाठीची प्रेरणा आहे महाराज हे आक्रमकांच्या विरोधात उचललेलं पाऊल आहे पहिलं आणि म्हणून ते पाऊल त्या रस्त्यावरून आपल्याला हमरस्ता करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना केवळ या असला ह्या भिकाड आणि लोकांचा निषेध करून चालणार नाही आपल्याला निषेध त्यांचा केला पाहिजे जे त्यांना बोलायला लावतायत मग ते ला ला सत्तेतले हरामखोर ते सत्ताधारी ते बोलायला लावतय ला ते जर आपल्या पाठीशी असते तर हे बोलले बोलल्यास काय ह्या अवलादी या अवलादी नाही बोलत म्हणून यांचे निषेध करण्यापेक्षा त्यांचा निषेध झाला पाहिजे आणि तेव्हा कुठे महाराजांची शान आण आन, आणि प्रतिष्ठा अबाधित राहील यापुढे कोणताही माणूस कोणताही हरामखोर आपल्या श्रद्धास्थानावर बोलणार नाही याकरता पहिल्यांदा आपल्याला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घ्या सत्ताधाऱ्यांनी मताच्या पेटीतून त्यावेळेला साले आपल्या पेट्या कुठे जातात काय माहिती काय चमत्कार होतो आपल्याला समजत नाही त्या वेळेला आमची शिवरायांची भक्ती कुठे जाते त्या वेळेला आमच्या भक्त्या टेकड्यांच्यावर बसतात कावळ्यावर बसतात घुबड्यावर बसतात कारण ही आपली आपला आजूबाजूला आपण बोलतो ह्या माझ्या जातीचा घुबड आहे ह्या माझ्या जातीचा कावळा आहे आपण ह्या कावळ्यांना घुबड्यांना बसवतो ते आपला आवाज का बनत नाहीत विधानसभेत आपला आवाज का बनत नाहीत लोकसभेत आपला आवाज का बनत नाहीत आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं महाराजांना जर ही प्रतिष्ठा महाराष्ट्राची आपल्या महापुरुषांच्या आबादीत ठेवायचं असेल तर हरामखोर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जोपर्यंत जात तोपर्यंत महाराज रोज रडणार महाराज रोज अस्वस्थ होणार आणि या भूमीत महाराज जन्मालेत त्यांचा त्याला पश्चाताप होणार नाही इतकी आपण काळजी घेऊया आणि लढाईची दिशा बदलूया अशी विनंती करतो आणि थांबतो कोणाचीही लायकी नाही शिवाजी महाराज असतील संभाजीराजे असतील यांना बोलण्याची लायकी नाही इथं आपली पण नाहीये जो कोणी असेल त्याचे हात पाहिजे छाटेपर्यंत त्याला मारलं पाहिजे त्याला उभा कापला पाहिजे जो कोणी असेल त्याला आणि हे जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत लोकांची तोंड बंद होणार नाही आणि माझ माझ मत असं आहे मला असं वाटतंय की ज्या ज्या वेळी महाराष्ट्रामध्ये काहीतरी एखादं प्रकरण घड घडायला लागलं सरकारवर यायला लागलं की सरकारचे लोक अशी काहीतरी नाटकं करतात आणि त्यातून लो लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवलं जातं आणि मग त्यांचं जे काय प्रकरण असतात ते दाबली जातात आता मुंडे साहेबांचं जे प्रकरण वाढलं होतं त्या प्रकरणावर दाखवण्यासाठी ही प्रकरणं काढली जातात कोण विधान भवनात बोलत आहे कोण रस्त्यावर बोलत आहे कोण कुठे बोलत आहे अरे लायक्या काय तुमच्या लायक्या आहेत त्या बोलण्याच्या तरी का तुमच्या वेळेस आणि सरकार ता त्यांच्यावर कारवाई करत नसेल अगदी अशा लोकांना मरेपर्यंत फाशी द्यायला नाही पाहिजे मी ते म्हणते कारण की त्यांची लायकीच नाही आहे असं बोलायची हे सगळं जर असं अगदी मवाळपणे घेतलं गेलं तर देशामध्ये हे असं चालू राहणार आणि आपल्या काळजाना होल पडत राहणार मी सरकारचा जाहीरपणे निषेध करते आणि जे जे बघते असं काही बोलून गेलेत महाराजांबद्दल त्या सगळ्यांचा जाहीर निषेध करते आणि तेच सांगते जय हिंद महाराष्ट्र